Gadchiroli police दलाच्या सहकार्यातून प्रथमच अतिदुर्गम मरकणार ते अहेरी बस सेवेला प्रारंभ. गडचिरोली जिल्हा हा आदिवासी बहुल व माओवादग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यातील दुर्गम, अतिदुर्गम भागात राहणाऱ्या नागरिकांसाठी प्रवासाचे साधन उपलब्ध नसल्याने पायपीट करत प्रवास करावा लागतो. याचेच भान ठेवत गडचिरोली पोलीस दलाकडून विविध उपक्रम राबवले जाते. त्याचाच एक भाग म्हणून गडचिरोली पोलीस दलाच्या मदतीने मरकणार ते अहेरी बससेवा सुरू करण्यात आली. ही प्रयत्न गडचिरोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या संकल्पनेतून साकारले असून आपल्या स्क्रीनवर आपण पाहू शकता की जो उत्साह या नागरिकामध्ये दिसून येत आहे, त्याचं फलित गडचिरोली पोलीस प्रशासन असून गडचिरोली पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या संकल्पनेतून विविध उपक्रम गडचिरोली जिल्ह्यामध्ये राबविल्या जात आहे.